मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कोल्हापूर जिल्ह्यातील तसेच शिरोळ तालुक्यातील नृसिंहवाडी येथे श्री क्षेत्र दत्त दिगंबराचं स्थान आहे. कर्नाटक, महाराष्ट्र, भारतातील नर्सोबाचीवाडी म्हणून या तीर्थस्थळाची ओळख आहे. सात नद्यांचा पवित्र संगम इथे उगम पावलाय. अशा या तीर्थस्थानी बारमाही रोज हजारो भाविक भक्त मनोभावे दर्शनासाठी रांगा लावत आहेत. या ठिकाणी संगमावर औदुंबराच्या झाडाखाली महाराजांनी बारा वर्षे तपश्चर्या आणि पादुकाची स्थापना केल्याची आख्यायिका आहे. आता सध्याला इथे सात दिवसांचा गोपालकाला उत्सव चालू आहे. दुपारी महापूजा, पालखी, रात्री बारा वाजता आरती आणि महाप्रसाद, पहाटे धूप आरती होत असते. अशा तऱ्हेनं या तीर्थस्थानी रोज हजारो पर्यटक, भाविक भक्तांची दर्शनासाठी गर्दी, रांगा लागलेल्या दिसत असतात. या तीर्थस्थानी आरतीनंतर रोज दुपारी आणि संध्याकाळी चार ते पाच हजार भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ घेतात. पाहुयात मायभूमी न्यूजनं घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे श्रीमद नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी बारा वर्ष तपश्चर्या केली आणि त्यांच्या मनोहर पादुकांची स्थापना त्यांनी इथे केलेली आहे. त्याचप्रमाणे हा मनोहर पादुकांची स्थापना केली आहे. नरसोबावाडी महाराष्ट्र, कर्नाटक, त्याचप्रमाणे पूर्ण भारतातील सगळ्या राज्यातून सर्व लोक दर्शनासाठी येत असतात. एक भारतातले एक महत्त्वाचं तीर्थस्थान म्हणून नृसिंहवाडी ओळखलं जाते. त्याचप्रमाणे कृष्णा आणि पंचगंगा अशा पंचगंगेमध्ये पाच आणि कृष्णेमध्ये दोन अशा मिळून सात नद्यांचा पवित्र संगम इथं आहे. या संगमावर औदुंबराच्या झाडाखाली महाराजांनी तपश्चर्या केली होती. नृसिंहवाडीतील देवस्थानतर्फे इथं अन्नछत्राची पूर्ण व्यवस्था आहे. त्याचप्रमाणे लोकांना दर्शनाची व्यवस्था, अशा सर्व उत्कृष्ट प्रकारे दे व्यवस्था देवस्थान भक्तांना सगळं पूर्ण देते.
अच्छा.
आता या काळामध्ये गोपाळकाला उत्सव चालू आहे. तो साधारण सात दिवसाचा गोपाळकाला उत्सव आहे यावर्षी.
सात दिवसाचा. अच्छा. हां.
हा सात दिवसाचा उत्सव आहे. यामध्ये दुपारी जे कार्यक्रम होतात, दुपारीची महापूजा, रात्रीची पालखी, ही रात्री बारा वाजता महापूजा होती. मुख्य पादुकांवर पंचामृत अभिषेक घालून रात्री बारा वाजता महापूजा होती. त्यानंतर दीड वाजता साधारण धूपदीप आरती पालखी सोहळा असं साधारण पहाटे चार वाजेपर्यंत हा सगळा कार्यक्रम या सात दिवसात चालू असतोय.
अच्छा.
आणि परत पहाटेची पूजा चालून रोजचा दिनक्रम परत व्यवस्थित चालू होतोय.
अच्छा.
उद्या त्याचा औदुंबर पंचमी शेवटचा दिवस आहे.
उद्या शेवट दिवस आहे.
हा.
बोला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.